राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात जिल्ह्या जिल्ह्यातून आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र गौरव रथयात्रेची सुरुवात अठ्ठावीस एप्रिलला सकाळी दहा वाजता रामटेक बसस्थानकापासून ते गड मंदिर रामटेक रॅली काढून गौरव रथाची सुरुवात करण्यात आली. नागपूर ग्रामीणमधील रामटेक गड मंदिरावरील प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतून माती व अंबाळा तलाव येथील पवित्र जल घेऊन नागपूर जिल्ह्यातून हा रथ मुंबईकडे वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम येथून रवाना करण्यात आला. सोमवारी रामटेक येथे एन सी पी येथे बाबा गुजर यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येत कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीनं संपूर्ण अ, जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त संपूर्ण जिल्ह्यातून जे प्रख्यात स्थळ आहेत, काही तीर्थक्षेत्र आहेत, काही अ, नद्या आहेत, पवित्र नद्या आहेत, अ, गडकिल्ले आहेत, अशा पवित्र ठिकाणावरून अ, काही ठिकाणावरून जल, काही ठिकाणावरून तिथली पवित्र माती आज आम्ही नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ग्रामीणच्या वतीनं हे प्रभू रामचंद्राचं प- पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये अ, प्रभू रामचंद्रांच्या चरणी जी माती लागली ती माती आम्ही आमच्या अ, ह्या जो कलश आलेला आहे, ह्या कलशाच्या माध्यमातून आम्ही मुंबई येथे एक तारखेला हुतात्मा आणि एक मे अ, महाराष्ट्र दिनानिमित्त आम्ही तिथं ही माती संकलन करणार आहे. आणि मानस हाच की अ, हु- एक मेच्या दिवशी जनरली आपण बघितलं असेल एक श- शासकीय अ, सुट्ट्याच्या माध्यमातून लोक हे करत असतात, परंतु हुतात्म्यांना जर खरी श्रद्धांजली आणि खरं त्यांना आपलं सर्वस्व अर्पण जर आपल्या महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्याला करायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी आगळवेगळा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
काय नेमका मानस आहे?
संपूर्ण महाराष्ट्रातल्या या पावनभूमीतल्या आणि विविध संगमातले जे पाणी आहे आणि म- माती आहे ती माती तिथं एक तारखेला अ, हुतात्मा स्मारकाजवळ मुंबई येथे ही सगळी संकलन करायची आणि ती श्रद्धांजली म्हणून एक अ, मेच्या दिवशी अ, व्हायची, असा आमचा सर्वांचा संकल्प आहे. हा विषय बरोबर आहे आपण बोलला ते पॉलिटिकली सर्व लोक ह्याचा वापर केला जातो, परंतु म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी ही वेगळी संकल्पना आयोजित केली की महाराष्ट्रातल्या सर्व पावनभूमीतल्या आणि सर्व अ, संगमातल्या माती आणि जलाचं द- हुतात्मांना त्या पद्धतीनं अ, हे करायचं, अर्पण करायचं.
नागपूरवरून
नागपूरवरून जवळजवळ अ, तीन एकशे लोक जातील, ग्रामीणचे दोनशे लोक आणि शंभर एक अ, शहरचे जातील, असा संकल्प आहे आमचा. आज आम्ही जिथं जेवढे आहेत अजूनही आहेत आमचे लोक काही ठीक. आता आम्ही अंबाळ्याला तिथं तिथले पवित्र जल घेऊन जाणार आहे. अंबाळ अंबाळ्याला काशीप्रमाणे मानलं जातं.
सेवाग्राम येथे नागपूर जिल्ह्यातील व पूर्व विदर्भातून भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर येथून पवित्र स्थळावरून आणलेली माती व जल व्हेरायटी चौक नागपूर येथे महात्मा गांधीच्या पुतळ्यापुढे सर्व जिल्ह्यातून आलेले पवित्र जल व माती एकत्र करून मुंबई येथे समारोपीय कार्यक्रमात नेण्यात येणार अशी माहिती सुद्धा बाबा गुजर यांनी यावेळेस दिली.